ओम श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. येथे गुरुचरित्र वाचले जाते तेथे गुरुदत्त स्वतः प्रकट होतात असं म्हटलं जातं. आज या पवित्र गुरुचरित्र पारायणाची सांगता आपण करणार आहोत. ती सांगता कशी करावी, आपण कृतज्ञता, समाधानाचा आणि भक्तीचा जो आपल्या मनामध्ये भाव आहे तो अर्पण कसा करावा याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परवा म्हणजेच दहा जुलैला gurupurnima आहे. या दिवशी आपण पारायणाची सांगता करणार आहोत. काहींचे एकवीस दिवसांचे, काहींचे सात दिवसांचे तर काहींचे तीन दिवसांचे पारायण असते. या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी करणार आहोत. त्याबद्दल उद्यापन कसं करावं हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर सर्वात पहिलं, या दिवशी gurupurnima आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठा. नेहमीप्रमाणे तुम्ही लवकर उठून घर आणि स्वतःला स्वच्छ करून घेणं आवश्यक आहे. अंघोळ करून चांगले वस्त्र परिधान करा. त्यासोबत gurupurnima आहे म्हणून तुम्ही दारामध्ये एक हळदीचा लेप लावा. त्यासोबतच छानशी रांगोळी काढा, दारामध्ये दिवा लावा. त्यानंतर तुम्ही तुमचे जे घरातील देव आहेत त्यांची पूजा करून नेहमीप्रमाणे तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करा. जे काही तुमचे अध्याय राहिले असतील त्या अध्यायाचं तुम्ही आज पूर्ण वाचन करायचं आहे. अर्धवट अध्याय ठेवून तुम्ही सांगता करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला अध्याय हे संपूर्ण पूर्ण करावेच लागतील. त्यामुळे त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अध्याय पूर्ण करा आणि त्यानंतर सांगतेला सुरुवात करा. सांगतेसाठी तुम्हाला हातात अक्षता ठेवून एक संकल्प करायचा आहे. ओम गुरुवे नमः, तुमचं नाव घ्यायचं आहे. मी माझं जे नाव असेल ते यांनी श्रद्धेने आणि भक्तीने या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण सात किंवा काय जे दिवस असतील एकवीस दिवस, तीन दिवस पूर्ण केले आहे. आज मी या पारायणाची सांगता विधिपूर्वक करत आहे. हे कार्य माझ्याकडून यथाशक्ती योग्य प्रकारे पार पडलं त्यासाठी गुरुदत्तांचे मी मनपूर्वक आभार मानते किंवा मानतो. त्यासोबत या पारायणाच्या पुण्यफळाचे पुण्यफळाने माझे व माझ्या कुटुंबाचे आरोग्य, शांतता, समाधान आणि आध्यात्मिक प्रगती व्हावी अशी प्रार्थना करतो. असं तुम्हाला म्हणून सांगतेला सुरुवात करायची आहे. त्यासाठी तुम्हाला प्रश्न पडला असेल की सांगतेच्या सुरुवातीला म्हणजे सांगतेसाठी तुम्हाला नैवेद्य काय बनवायचं आहे, तर नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही बनवलं तरीही चालतं, परंतु दूध भाताचा नैवेद्य हा बनवावाच लागतो. काहींनी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात तर काही डाळ भात याचा नैवेद्य बनवतात, परंतु घेवड्याच्या भाजी तुम्हाला या दिवशी बनवायचीच असते, कारण ती गुरुदेव दत्तांना अतिशय प्रिय आहे. त्याचा नैवेद्य तुम्हाला बनवायचा असतो. नैवेद्याची ताटं ही पाच बनवायची असतात. एक पहिलं ताट म्हणजे जे आपले घरातील कुलदैवत आहेत त्यांच्यासाठी, दुसरं ताट हे गुरुदेव दत्तांसाठी, तिसरं हे गाईसाठी आणि चौथे ताट म्हणजे जे आपण गुरुचरित्राचं पारायण करत आहोत त्या गुरुचरित्रासाठी हे ठेवायचं आहे. आणि पाचवं हे आपले जे गुरु आहेत किंवा स्वामी काही स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांच्यासाठी हे ताट बनवायचं आहे. आता ताट बनवताना म्हणजेच नैवेद्य बनवताना तुम्ही कोणती काळजी घ्यायची, तर तुम्ही जे अन्न बनवलं आहे किंवा जे खाल्लं आहे आठ सात आठ दिवस काय जे असेल त्यामध्ये तुम्ही कांदा आणि लसूण हे वर्ज्य आहे. त्यामुळे नैवेद्य बनवताना देखील तुम्हाला त्यामध्ये कांदा आणि लसूण टाकायचा नाही. कांदा लसूण विरहित तुम्हाला हे जेवण नैवेद्याचं ताट तुम्हाला बनवायचं आहे. या दिवशीही तुम्हाला जे इतर पारायणाचे नियम असतात ते तुम्हाला पाळायचे आहेत. त्या आणि जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. आता हे पाहूया की गुरुचरित्राच्या पादुकाचं तुम्हाला या दिवशी पूजन करायचं आहे. गुरुपादुकांचं जे पूजन आहे ते म्हणजे काय, तर त्यांच्या पादुकांना तुम्हाला टिळा लावायचा आहे, फुलं व्हायची आहेत, त्यासोबत अष्टगंध तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि गुरुपादुका स्तोत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जसं की ओम नमो श्री गुरुपादुकांभ्या नमः ह्या स्तोत्राचा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यासोबतच गुरुचरित्र ग्रंथासमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे, जो की आपण सात दिवस अखंड लावलेलाच असतो. त्याला गुरुचरित्राला तुम्हाला टिळक, हार आणि फूल अर्पण करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे फुलांचा तुम्ही हार करून गुरुचरित्राला अर्पण करायचा आहे. त्यासोबतच आपल्या गुरूंना देखील हा अर्पण अर्पण करायचा आहे. त्यांना फुलं वाहायची आहेत, हळद कुंकू अक्षता वाहून त्यांना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे की आणि त्यासोबत तुम्हाला प्रार्थना करायची आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथराजा, तुझा महिमा अगाध आहे. आज तुझ्या वाचनाने माझं जीवन शुद्ध झालं. तू सदैव माझ्या जीवनात असावास हीच प्रार्थना, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला दत्तांसाठी एकशे आठ वेळा जप म्हणायचा आहे. शांततेने डोळे शांत मिटून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम श्री दत्तात्रेय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचं चरित्र सारामृत याचं पठण केलं असेल तर तुम्ही त्या दिवशी ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, श्री गुरुदेव दत्तांची आरती करायची आहे, श्री स्वामी समर्थ यांची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रसादाचं वाटप करायचं आहे. जो नैवेद्यासाठी तुम्ही ताट ठेवलेलं आहे ते तुम्ही तुमचा उपवास तुम्ही सोडू शकता. जर तुम्हाला गुरुवार असेल, त्या दिवशी तुमचा उपवास असेल तर तुम्ही ते ताट झाकून जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा असेल त्यावेळेस तुम्ही खाऊ शकता. आणि जे बाकीचे ताट आहेत ती तुमच्या घरच्या कुटुंबातील सदस्यांना ती द्यायची आहेत. परंतु तुम्हाला तुम्हाला त्या दिवशी एक ब्राह्मण जोडप्याला किंवा जर कोणतेही जोडपं असेल त्यांना तुम्हाला भोजन द्यायचे आहे, त्यांना नैवेद्यासाठी बोलवायचे आहे आणि त्यांना जेवण द्यायचं आहे. तुम्ही त्यांना आधीच सांगून ठेवायचं आहे की माझा असा असा संकल्प आहे, माझे पारायण आहे, त्यामुळे तुम्ही येताना शुद्ध अवस्थेमध्येच यावे, जेणेकरून त्यांनी कुठलेही व्यसन केलेले नसावे किंवा मांसाहार वगैरे केलेला नसावा. अशांनी तुम्हाला अधिक फळ मिळतं. आता आपण पाहूया की जी पूजा मांडलेली आहे तिची सांगता कशी करायची. तर पूजेमध्ये जे सामान असेल म्हणजे कुठले हळद म्हणा, त्या पूजेला सर्वात पहिलं तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. गुरूंच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यासोबत तुम्हाला गुरूंची क्षमा देखील मागायची आहे. जर तुमच्याकडून कुठल्या चुका झाल्या असतील पारायण करणं करताना त्याबद्दल तुम्हाला क्षमा मागायची असेल. जरी तुमच्याकडून चुका झाल्या नसतील तरीही नकळत एखादी चूक आपल्याकडून होतच असते, त्यामुळे तुम्हाला गुरूंचीही माफी मागायची असते. ते झाल्याच्या नंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही पूजा उचलणार असताल ते पुस्तक जे असेल ते तुम्हाला थोडंसं उत्तर दिशेला सरकवायचं आहे आणि परत आपल्या मूळ जागी ठेवायचं आहे. त्याला तुम्हाला फूल फूल अक्षदा वा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचे आहेत आणि त्याला देखील तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्यासोबत पूजेमध्ये जे सामान असेल, जे सुपारी वगैरे अक्षदा असतील त्या तुम्हाला नदीमध्ये पाण्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत. त्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट नक्की लक्ष देऊन करायची, ती म्हणजे जर तुमच्याकडे तुम्ही तुमच्या गुरूंची मूर्ती जर असेल तर तुम्हाला तिचा अभिषेक करून घ्यायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. पंचमृताने तुम्हाला त्याचा अभिषेक करून घ्यावाच लागेल. त्यानंतर जे फोटो काय मूर्ती असतील ते तुमच्या देवघरामध्ये तुम्ही परत ठेवू शकता. पुस्तकही जे असेल ते तुम्हाला एका सुरक्षित आणि चांगल्या ठिकाणी ठेवावं लागेल. पुस्तक हे अतिशय स्वच्छ आणि खूप शुद्ध असतं, खूप पवित्र असतं. त्यामुळे तुम्ही त्याची जोपर्यंत तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुम्हाला त्याची काळजी घ्यावीच लागेल. असं करून तुम्ही सांगता करू शकता. आता सांगतेच्या दिवशी एकदा सांगता झाली त्या दिवशी तुम्हाला कुठले नियम पाळायचे आहेत का, तर त्या दिवशी तुम्ही कमीत कमी जेवणाचे आणि जे बाकीचे नियम आहेत म्हणजे चटईवर झोपणे वगैरे हे नाही केलं तरी हे चालतं, परंतु तुम्हाला त्या दिवशी कांदा लसूण खायचा नाही. त्यासोबतच तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन, gurupurnima आहे म्हणून त्या दिवशी तुम्ही तेवढं एक पालन तुम्ही नक्की करा. आणि जर तुम्हाला दिवसभरामध्ये शक्य असेल तर तुम्ही मठामध्ये जाऊन स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी नक्की जा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही काहींना जे पुस्तक आहेत ते तुम्ही भेट म्हणून देऊ शकता, नाहीतर तुम्ही अन्नदान, फळदान, वस्त्रदान काहीही त्या दिवशी केलं, तुम्ही सेवा केली तर ती सेवा तुमच्या स्वामींच्या चरणीच अर्पित असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशी कोणत्याही प्रकारची तुम तुमच्या हातून सेवा घडणं हे पुण्य वाढवण्याचंच कार्य आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्कीच करायला पाहिजे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. धन्यवाद मंडळी.